आयुष्य खूप सुंदर आहे, पण आपला बघण्याचा दृष्टिकोन तसा हवा. अडीअडचणी तर या चालतच राहणार आहे. पहिले तर आपण जिवंत आहोत, आपल्याला ऐकता येतं, डोळ्यांनी पाहता येतं. हा जो तुमच्या हातात आत्ता मोबाईल आहे तो पण भरपूर जणांकडे नाही आहे. तुम्ही ज्या मोबाईलवरती हा माझा व्हिडिओ पाहत आहात, तुम्हाला दोन वेळचं जेवायला मिळतं, तुमचं शरीर तुम्हाला साथ देत आहे, जगातली सर्वात मोठी गोष्ट आहे. एवढ्या जरी गोष्टी तुमच्याकडे असेल तर पूर्ण पृथ्वी तलावरच्या 50% लोकांपेक्षा तुम्ही सुखी प्राणी आहात. मग जे आहे त्याकडे लक्ष द्या. आजपासून 90 दिवसांचं गोल ठरवा. माझं गोल काय आहे मी तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु तुम्ही पण मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपलं आपलं गोल सांगा. दररोज एक एक ओळ लिहा, त्याच्या दिशेने शिका, पुढे जा. मोबाईलचं माध्यम सगळ्यांकडेच आहे. तुम्हाला काय शिकायचं, प्रत्येक गोष्ट ही इंटरनेटवर अवेलेबल आहे. त्याची सुरुवात करा, एकदम शून्यापासूनच सुरुवात करा, कारण कुणीही आईच्या पोटातून शिकून नाही येत. काळानुरूप बदल हा अनिवार्य असतो आणि माणसानं आयुष्यभर शिकत राहायला हवं, काळासोबत चालत राहायला हवं. माणसाला जगण्यासाठी काही मूलभूत गोष्टी असतात. पहिले तर तुमचं स्वास्थ्य चांगलं असायला हवं, तुमची दिनचर्या काय आहे, तुम्ही दररोज स्वतःसाठी आयुष्यातला एक तास नक्की द्या आणि येणाऱ्या 90 दिवसामध्ये आयुष्य किती बदलतं हे पहा. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला किंमत देसाल, आयुष्य बदलला म्हणजे फक्त स्वतःसाठी तयार होणे, चांगले कपडे घेणे किंवा चांगलं खाणे एवढंच का नाही, तर यापेक्षाही सुंदर आपले विचार असतात. आपल्याला काय करायचं आहे येणाऱ्या भविष्यामध्ये, आपलं वय वाढतच जाणार आहे, स्वतःची जिम्मेदारी ही स्वतः घ्यावी लागणार आहे, त्यासाठी पैसा लागतो, आर्थिक गोष्टी, तब्येत, सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही स्वतःच्या स्वतः करसाल तेव्हा तुम्ही स्वावलंबी आणि समाजातला एक चांगला व्यक्ती म्हणून उदयाला येसाल. तर सुरुवात आजपासून.
कधी वाटतं आयुष्यात खूप काही बदलावं, पण सुरुवात कुठून करावी हे समजतच नाही. तुमच्यासोबत पण असंच होतं का? हो, माझ्यासोबत तर असंच होतं. म्हणून मी आजपासून ना एक 90 दिवसाचा प्लॅन केला आहे. मी विचार केला, आपलं तर आपण आयुष्य बदलायचंच आणि आपल्यासोबत जर भरपूर जण असेल तर मग किती मजा येईल ना. तर आजपासून ठरवलं आहे की दररोज सकाळी उठायचं, स्वतःचं शरीर सुदृढ करायचं, योगा प्राणायामानं मन शांत करायचं, देवाची गाणी ऐकून सकाळची सुरुवात करायची. तुम्ही पण ना 90 दिवस यातल्या काही गोष्टी नक्की करून पहा आणि बघूया आयुष्यामध्ये काही फरक पडतो का. तर नंबर 1, आजच ना एक वही आणि एक पेन घ्या. आयुष्यात कितीही अडचणी असतील काहीही असेल तरी पण हे आपण करून बघूया. अडचणी तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतातच. आपण आपल्याजवळ काय आहे त्यामधून आपण काय करू शकतो आणि येणाऱ्या 90 दिवसामध्ये खरंच एखादा चमत्कार घडेल का, तर हे पाहूया. तर आजपासूनचे 90 दिवस हे आयुष्य बदलणारे असू शकतील. तर मला तुमची सर्वांची साथ हवी माझ्यासोबत. तर सुरुवातीला एक पेन आणि वही घ्या. तुम्हाला जे आवडतं, तुमच्याकडे जे आहे ते त्यावर सगळं लिहा. प्रत्येकजण आपण आपल्याकडे काय नाही आहे याकडेच लक्ष देतो. 100 गोष्टींमध्ये 90 गोष्टी आपल्याजवळ असतात, पण ज्या 10 गोष्टी नाही आहेत त्याच आपल्याला टोचत असतात. असं का बरं? मग आहे त्या 90 गोष्टींचा वापर करून आपण आपलं आयुष्य अजूनही सुंदर बनवू शकतो, सुदृढ बनवू शकतो. तर आजच एक वही आणि पेन घ्या. आपली परिस्थिती काय आहे, आपल्याकडे काय अवेलेबल आहे, आपल्याकडे कोणतं ज्ञान आहे, आपल्याला कशामध्ये सुधारणा करायची आहे, या गोष्टींकडे लक्ष द्या आणि दररोज फक्त एकच गोष्ट शिकवा. तुमचं वय काही पण असो, आयुष्याचं एक गोल ठरवा की या 90 दिवसामध्ये राहिलेलं स्वप्न, होणारं स्वप्न, तुम्ही 18 वर्षे असाल किंवा त्यापेक्षाही जास्त असाल किंवा तुम्ही 50-40 वर्षाचे असाल आणि तुमचं स्वप्न अपूर्ण राहिलेलं असेल, तर काळ बदललेला आहे. आज तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून, इंटरनेटच्या या जगात काहीही करू शकता, ते पण घरी बसून कमी पैशामध्ये. तर सर्वप्रथम एका वहीत 20 गोष्टी लिहा ज्या की तुमच्याजवळ आहेत आणि तुम्हाला करायच्या आहेत.
आजपासून मी कोणत्या गोष्टी माझ्यासाठी करणार आहे ते मी सांगत आहे. तर मला जे पण काही सुचतं ते एका वहीमध्ये लिहायची सवय आहे आणि आता मी त्या तुम्हाला वाचून दाखवत आहे. स्वतःची जबाबदारी स्वतः सांभाळा, स्वतःचे निर्णय स्वतः घ्या, शरीरावर प्रेम करा, मनावर विजय मिळवा, नियमित नवं शिका, एकच काम करा, कौशल्य वाढवा, शिस्त आणि वेळेचा सन्मान करा, पैशाबाबत शहाणपणा शिका. म्हणजे जेव्हा तुम्ही जर आता कमवत असाल तर चांगली गोष्ट आहे, पण जर कमवत नसाल तर प्रत्येक व्यक्तीनं आयुष्यामध्ये पैसा हा कमवायलाच हवा. कारण तुम्हाला जर तुमची तब्येत बिघडली आणि तुम्हाला लावण्यासाठी तुमच्या परिवाराजवळ पैसा नसेल तर मग तुमच्या हुशारीचा काय फायदा? काळाची गरज पैसाही आहेच. त्यामुळे प्रत्येकाने कमी असो वा जास्त असो, पैसा हा कमवलाच असा पाहिजे. तुमचं वय जर 18 असेल आणि तुम्ही कॉलेजमध्ये असाल, काही पण करत असाल, तर आतापासून विचार करा की नोकरी लागेल तेव्हा लागेल, पण सध्या खूप साऱ्या अपॉर्च्युनिटीज मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि आपण आपल्या कॉलेजसोबत, शाळेसोबत जर तुम्ही गृहिणी जरी असाल तरीसुद्धा घरात बसून कशा प्रकारे पैसे कमवू शकतो. जेव्हा आपण पैसे कमवतो तेव्हा आपण स्वतःच्या तब्येतीसाठी चांगला आहार खाऊ शकतो, तुमची तब्येत बिघडली असेल तर योग्य ते गोळ्या औषध खाऊन स्वतःला दुरुस्त करू शकतो. तर मग पैसा हा काळाची गरज आणि आयुष्य चांगलं जगण्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर शिस्त आणि वेळेचा सन्मान करा. जो वेळेचा सन्मान करतो, स्वतःला वेळ देतो, काहीतरी सतत शिकत राहतो, तोच या येणाऱ्या युगामध्ये टिकणार आहे. स्वावलंबी व्हा. स्वावलंबी म्हणजे काय हो? जेव्हा तुम्ही स्वतःचे बिल स्वतः भरता, स्वतःचा शहाणपणा, शौक, खर्च स्वतः करता, स्वतःच्या पैशाचं नियोजन स्वतः करता, स्वतः स्वतः असण्याची जिम्मेदारी घेता, म्हणजे तुम्ही स्वावलंबी. वडिलांच्या पैशांवरती जगतो आपण, नवऱ्यांच्या पैशांवरती जगतो, म्हणजे स्वावलंबी का? नाही. जेव्हा आपण स्वतःचा पैसा कमवतो आणि त्या पैशावरती जगतो म्हणजे आपण पूर्णपणे स्वावलंबी. कारण जेव्हा आपण पैसे कमवतो त्या पैशाचा आपण वापर कसा करणार हे पूर्णपणे आपल्यावर अवलंबून असतं. पण जेव्हा पैसे दुसरे कमवतात तेव्हा आपल्याला पैसे मागावे लागतात एखाद्या गोष्टीसाठी. आणि वडील असो अथवा नवरा असो, त्यांच्यावरती भरपूर साऱ्या जिम्मेदाऱ्या असतात. मग प्रत्येकाने आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी दुसऱ्यांवरती काय डिपेंड राहावं? स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पैसा हा स्वतःच कमवायला हवा. तुमचे वडील आज तुम्हाला पैसे लावत असतील, तुमचा नवरा आज तुम्हाला पैसा लावत असेल तर खूप आनंदाची गोष्ट आहे, तुम्ही खूप भाग्यवान आहे. पण येणाऱ्या काळामध्ये स्वतः पैसा कमवण्याची, काहीतरी शिकण्याची आणि स्वावलंबी बनण्याची तयारी नक्की करा. दुसऱ्यांच्या बदलाची वाट पाहू नका, सुरुवात स्वतःपासून करा. आज मी तुम्हाला हा संदेश देताना सुद्धा मी स्वतः सुद्धा बदल घडवणार आहे, पाहूया. आणि माझं सर्वात मोठी ही गोष्ट राहणार आहे की मी येणारे 90 दिवस दररोज एक असा व्हिडिओ बनवणार आहे. हा माझा संकल्प आहे. यातून माझा तर फायदा होणारच आहे, पण भरपूर साऱ्या जर लोकांचा फायदा झाला तर दोन्ही तिन्ही कामं होतील. मी आर्थिकदृष्ट्याही सक्षम बनेल अजून, आणि दुसऱ्यांनाही आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम कसं बनावं, आयुष्यात आनंदी कसं राहावं आणि सुदृढ कसं राहावं हे समजेल. माझ्यापासून जर कुणाला प्रेरणा मिळत असेल तर मला फार आनंद होईल. तर हे माझं 90 दिवसांचं सर्वात मोठं गोल आहे. आजचा पहिला दिवस होता. 90 दिवसामध्ये येणाऱ्या तुम्हाला आणि मला आयुष्य बदलायचं आहे. तर तुम्ही आज काय ठरवलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सांगायचं नसेल तरीही चालेल, पण येणारी 90 दिवस हे तुमच्या आयुष्यातले सर्वात शेवटचे आहे असा विचार करा आणि या 90 दिवसानंतर आयुष्य बदलणार आहे. आणि हो, इच्छाशक्ती आणि त्यानुसार कर्म जर केलं तर प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य हे नक्कीच बदलणार. कर्माशिवाय या जगामध्ये पर्याय नसतो. तर हा माझा पहिला दिवस होता आणि आज पहिल्या दिवसाचा उद्देश आहे की स्वतःचं गोल ठरवा, दररोज त्या गोलनुसार एक गोष्ट शिका आणि आयुष्यात पुढे जा. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि Subscribe करा. धन्यवाद.